सांगोल अर्बन बँक गेली एकोणतीस वर्ष सांगोलीकडच्या सेवेमध्ये आहे अर्बन बँका दिवसेंदिवस अडचणीत येत आहेत पातळीवर दोन हजार संख्या असणारी सध्या आकडा हा चौदाशे वाढलेला आहे आणि शासनाचा असं धोरण आहे की तो आकडा पाचशेपर्यंत खाली आणायचा आहे त्याचं कारण असं की काही बँकामध्ये संचय मंडळांनी अधिकाऱ्यांनी मिळून काय घोटाळे केले त्यामुळे अर्बन बँका अडचणीत आल्या सांगोल अर्बन बँक ही राजकारण वरदास्त नसणारी एकमेव बँक आहे ज्यामध्ये लोकांच्या प्रेमावर आपल्या आशीर्वादावर आणि आमच्या प्रयत्नावर ही सध्या बँक चालू आहे परंतु मग सांगितल्याप्रमाणे आर्थिक मंदीची लाट लोकांमध्ये निरुत्साह बाजारपेठेमध्ये असलेली तीव्र स्पर्धा धंदे व्यवस्थित चालत नाहीत आणि लोकांमध्ये उलफिड डिपार्टमेंट म्हणतो आपण क पैसे असूनसुद्धा प्र पैसे न भरण्याची प्रवृत्ती यामुळे दिवसेंदिवस सर्व बँका अडचणीत येत आहेत असेच ह्या ह्या का अशा कारणामुळं सांगलावरून बँक आपली गेल्या दोन तीन वर्षापासून अडचणीमध्ये होती रिझर्व बँक काय करते की आम्हाला संधी देते की तुम्ही अडचणीतून बाहेर राहा लोकांच्या ज्या ठेवी घेतलेल्या आहेत त्या ठेवी आम्ही लोकांना वाटतो आणि कर्ज देतो त्या वसूल करणं आमचं काम आहे आपल्याला सर्वांच्या माहितीड सांगतो की ज्यावेळेला आम्ही लोकांच्या ठेवी देतो त्या ठेवी परत परत करण्यासाठी आम्ही वचनबद्ध आहोत आणि आमच्या सर्वांच्या उतार्यावर जवळजवळ बोजे चढले आहेत तर त्यामुळं जरा उद्या बँक काढतीत आली तर आम्हाला आमची प्रॉपर्टी विकून तुम्हाला ठेवीच्या ठेवी परत देण्याचा आम्हाला आदेश आहे त्यामुळे वसुली हा आमचा महत्त्वाचा भाग आहे दिलेलं कर्ज वेळेत आणि वेळेत वसूल करणं मुतीत वसूल करणं हे आमचं काम आहे बरं जेव्हा असं होतं की जेव्हा कर्ज थबाकीमध्ये जातं प्रत्येक महिन्याला हप्तापर्यंत अनिवार्य असतं परंतु तीन हप्त्यामध्ये गेलं की कर्ज एन पीमध्ये जातं आणि आय सांगते की तुम्ही कारवाई चालू करा बरं जुती एखादी नोटीस दिली की त्यानंतर लोकांना वाईट वाटतं की आम्हाला नोटीस आली इतका मोठा माणूस आहे मी आणि दोन तीन नोटीस गेल्यानंतर एकशे एक दाखल होतं एकशे मी कायदेशीर कारवाई चालू होती कायदेशीर कारवाई सुरू झाल्यानंतर एकशे दाखल मिळाली की त्यांची बँक अटॅचमेंट होते खाती लॉक होतात कर्जदाराच्या आणि जामिदाराची प्रॉपर्टी बोजा चढला जातो आणि ते तारखा पडतात तरसुद्धा रिझर्व्ह बँकाने आम्हाला सहकार खातं त्यांना सुद्धा संधी देतं एक दोन तीन तारखा देतो तुम्ही वेळेत पैसे भरा बोजा निदाव काढून बोजा तुमचं प्रॉपर्टी विकून तुम्ही बेघर होणे हा शासनाचा रिझर्व बँकेचा आमचाही उद्देश असतो हो परंतु बरेच वेळा ह्या गोष्टी घडत नाहीत आणि जेव्हा अशा कारवाई मी चालू करतो तेव्हा कर्जारांनी जामीनदार नाराज होतात आणि त्या आदेशापोटी काहीजण रागाळ जातात आणि अशापोटी त्यांना मग थोडंसं आमच्या उलट कारवाई केली जाते आता भरदवा असं होते की जेव्हा आम्ही कर्ज घेतलं असतो तेव्हा मंजूर असता हप्ते भरले असता तरसुद्धा ते कोर्टामध्ये जातात हायकोर्टामध्ये सध्या एक चालू आहे आम्हाला त्या गोष्टीला सुद्धा फेस करावं लागतं आणि अशा गोष्टीतूनच मग थोडंसं वाद निर्माण झाल्यानंतर मग थोडंसं बँकेचे डबायला प्रकरण येऊ शकतात अशा कारणामुळेच आपल्या गेल्या दोन दो वर्षापासून होतं पण गेल्या दोन वर्षामध्ये गेल्या वीस चोवीस पंचवीसमध्ये संचारमंडळांनी मंडळांनी कर्मचाऱ्यांनी आमच्या कर्दांनी ग्राहकांनी आम्हाला भरपूर साथ दिलेले आहे आणि उल्लेखनीय कामगिरी करत कडक कारवाई कायदेशीर कारवाई केल्यामुळे आमची वसुली चांगली झालेली आहे रिझर्व्ह बँकेला जे अपेक्षा होतं तेवढं झालेलं आहे आणि विक्रमी नफा का सात तास साईडपासून आठ कुठं नफा झालेला आहे तर त्यामध्ये गेल्या वर्षी आमचा दोन कोटी तोटा जातो तो म्हणून आता जो दो दोन दा, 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 दा का जो दोन कि चोवीस लाखाचा वर्षी आपला अंधारपत्रिके नफा आहे आणि यावर्षी दहा दहा पर्सेंट दहा टक्के आपण लाभ जाहीर करतो आहे आमची विनंती आहे आपण सर्वांना मग शिवाजीना सांगितल्याप्रमाणे की जेव्हा अशा काही बातमी ही होते नाराज झालेला एखादा कर्जार जामेदार असतो तर त्यांनी तुमच्यानंतर त्याचा शहा इसा करावा बरं जेव्हा असं होतं की आता पण ज्या दहा वीस पेपरमध्ये बातम्या आल्या त्या सगळ्या आमच्या फेवर होत्या मध्ये त्यामध्ये आमची काही चूक नव्हती एका दुसऱ्या केसमध्ये असं होऊ शकतं अशा काय बातम्या आली की थबाकी वाढलेल्या बँका अडचणीत आलेल्या वगैरे अशा उठीसुद्धा आम्ही सण गेलो त्या संकटातून ज्या सगळ्या अरुण बँका जातात त्या बँकेतून सुद्धा आम्ही गेलो पण आपल्या कृपेनं आमच्या सर्वांच्या सकाळानं आपण त्यातून बाहेर पडलेलो आहे भविष्याभी बँक सांगोला तालुका परिसरामध्ये महाराष्ट्रामध्ये एक अग्रसर बँक म्हणून आणि आर्थिक स्तर उंचावण्यासाठी कायमची पणस्थित राहील आपणा सर्वांची साथ अपेक्षित आहे कर्दार आणि ठेवीदार जे कोण असतील त्या लोकांना आमची विनंती आहे की त्यांनी आम्हाला बँकेला सहकार्य करावं आपल्या सर्वांना सुद्धा माहिती सांगवलं करण्याची ही बँक आहे आपल्या सर्वांची अटॅचमेंट अतिशय महत्त्वाची आहे आपने सर्वांनी येईन त्यान मार्गाने बँकेची अटॅचमेंट करावी ज्या ज्या काय अडचणी असतील त्या आम्ही तो सदैव संचार मंडळ तयार आहोत आपल्या शिवीसाठी कधी आम्हाला फोन करा काय अडचणी आले कर्ज मिळत नसलं काय अडचण असेल कारवाई द्या किंवा शंका असू द्या की एखादी पेपरला बातमी द्याय असू द्या आम्हाला विचारणा करा शंभर टक्के आम्ही तुमच्या शंकेचं निरसन करू तुम्ही आमच्यासोबत राहा आमची तुमच्या सेवेसाठी सद बँक सांगोळकरसाठी सदैव तयार आहे